नंतर अकोल्यात माझं येणं झालं. आणि तत्पूर्वी हे सांगितलं पाहिजे की आम्ही ज्यावेळेस समाजामध्ये राजकारणामध्ये काम करत होतो त्यावेळेस मनकर साहेब आमचे गुरु होते. हे कदाचित तुम्हाला सगळ्या मंडळी माहीत नसेल, हांडे साहेबांना माहिती आहे, कारण आम्ही एकत्र काम करत होतो. म्हणजे निश्चितपणे या सगळ्या मंडळी, हांडे साहेब असतील, मनकर साहेब असतील, आणि त्यानंतर 2007ला इथं आल्यानंतर जो पूर्ण वेळ माझा मित्र मला मिळाला एक मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये, ते आमचे आदरणीय बीजी वैद्य सर. हे आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की स्वराजला घडवताना ह्या ज्या बाबी आहेत ह्या समोर दिसत होत्या, यांचा उल्लेख या ठिकाणी झाला पाहिजे. आणि आर्यम महाले साहेबांचं निश्चितपणे सर आपण हांडे साहेब आपण उल्लेख केला, ज्यांना आपला परिसर, आम्ही सगळी मंडळी, माझे वडील, माझ्या वडिलांचे ते अतिशय जवळचे मित्र होते. म्हणजे ही सगळी आपले आदर्शवत मंडळी आहेत, यांच्यामुळे आम्ही हे सगळे मंडळी घडत आलो. आणि ज्या भवानराव गवांदे सर असतील, आमचे बाबुराव गवांदे सर असतील, ज्यांनी आम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अगदी मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं. गवांदे म्हटल्यानंतर पहिल्यांदा विचारायचे गवांदे सर तुमचे कोण, म्हणजे सिनियर गवांद्यानंतर ज्युनियर गवांद्यांचं सुद्धा नाव त्या ठिकाणी उभं राहिलं. हे निश्चितपणे आपल्या सर्वांची या ठिकाणी असणारी पुण्य आहे. मित्र, आपण सर्व मंडळींनी खरोखर खूप वेळ दिला. वास्तविक पाहता साके साहेब असतील आणि आदरणीय वैद्य साहेब असतील, यांनी सांगितले की हा कार्यक्रम आपल्याला घरगुती करायचा आहे. परंतु घरगुती म्हणता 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 तो कधी साहेब काय होतं की कुणाला निरोप द्यावा आणि कुणाला देऊन, मी अर्थात कुणालाच फोन केला नाही, फक्त ठराविक एक चार जे माझे ज्यांनी खरोखर मला अकोल्यामध्ये आणून उभं केलं या सगळ्या मित्रांना मी फोन केला. त्यामध्ये आमचे नारायण डोंगरे असतील, ही सगळी मंडळी असतील, आमचे सर्व शिक्षक मित्र परिवार, शिक्षक मित्र परिवार तर विसरणं शक्यच नाही. अहो त्यांनी जीवाला जीव म्हणजे माझे सगळे जीवलग आहे, म्हणजे कुठेही आवाज दिल्यानंतर ही सगळी मंडळी माझ्यासाठी उभी राहतात, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यामध्ये या ठिकाणी सर्व मान्यवर आणि ज्यामध्ये खरोखर मला अकोल्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये ही जी मंडळी शिक्षक मंडळी मदत करतच असतात, परंतु माझे नातेवाईक मंडळी साहेब हे माझं फार मोठं आश्रय आहे. म्हणजे हांडे साहेब माझे सगळ्यात जवळचे नातेवाईक आहेत, ते माझं सगळ्यात मोठं आश्रय आहे. आणि मग ही सगळी मंडळी माझ्या सगळ्या सुखदुःखात उभे राहतात. आणि ज्या गुरूंनी आम्हाला या ठिकाणी आणलं, म्हणजे माझी मिसेस असेल, सविता असेल, स्वराज असेल, त्यांना ज्यांनी घडवलं ते आमचे गुरुवर्य आदरणीय गायकवाड सर यांचा या ठिकाणी नामोल्लेख केला पाहिजे. कारण खरं तर ह्या सगळ्या मंडळींचं आमच्या घडवण्यामध्ये फार मोठं योगदान आहे. माझ्या गवांदे परिवारामध्ये माझ्या काकांनी मला शिकवलं, ते आमचे काका म्हणजे माझे चुलते या ठिकाणी ST Gawande sir या ठिकाणी आहेत. माझं शिक्षण मुंबईमध्ये झालं आणि त्यांनी मला त्या ठिकाणी शिकवलं, तेही शिक्षक आहेत. माझ्या घरामध्ये 9 शिक्षक आहेत. आणि मग शैक्षणिक क्षेत्रात काम करताना आपण इतर मुलं घडवतो, परंतु स्वतःची मुलं सुद्धा घडवली पाहिजे सर. कारण आज खरी परिस्थिती कधीतरी खंत व्यक्त केली की आपण स्वतःची म्हणजे इतरांची मुलं घडवता घडवता स्वतःची मुलं घडवणं विसरून जातो.
आणि ती खंत राहू नये म्हणून मग स्वराजनी हे क्षेत्र निवडलं. माझे साडू जे आहेत ढमाले सर, आमचे पानसरे मामा, ही सगळे मंडळी आहेत. माझी बहीण आहे, माझे मेहुणे आहेत, हुलवळे दाजी आहेत माझे, अगदी माझ्या सावलीसारखे माझ्या पाठीवर उभे राहणारी मंडळी आहेत. हे सगळ्या मंडळींचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. माझ्या बदगी गावचे ज्यांनी माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण केली, आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहे मनकर साहेब भूषणजी शिंगोटे माझ्या संस्थेचे अध्यक्ष आहे. मागच्या 2 वर्षामध्ये ज्यावेळेस संस्थेमध्ये मला प्रमोशन साहेबांनी दिलं आणि मग त्यांनी मला एक ताकद दिली आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला तुमची एक शाळा आणि माझी एक शाळा, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळेमध्ये साहेबांच्या शाळेचा पहिला नंबर आला, आपला दुसरा नंबर आला. साहेब ग्रामीण भागामध्ये काम करताना सरांनी पाहिलं, ग्रामीण भागामध्ये काम करताना सरांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे नेहमी असतो. सर माझ्या शाळेमध्ये नेहमी येतात. वेगळं केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण वेगळं देतो ना समाजाला त्यावेळेस त्याची किंमत वेगळी असते साहेब. म्हणजे जुन्या पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने आता आज पाहतोय आपण काळ बदललेला आहे आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करताना आदरणीय भूषण शिंगोटे सर असतील, माझ्या सभेत काम करत असणारे आमचे खिलारी सर असतील आणि काल परवा ज्यांचा माझा एक शिक्षक आहे ज्यांचा आदर्श पुरस्कार म्हणून गौरव झाला आमचे कुमकर सर, सर जरा उभे राहा 2 मिनिटं, यांच्यासाठी खरोखर टाळ्या झाल्या पाहिजे. माझा एक दुसरा सहकारी आहे की माझ्याबरोबर पूर्ण सावलीसारखा उभा असतो, संतोष बोराडे, यांच्यासाठी सुद्धा खरं टाळ्या झाल्या पाहिजे सर. कारण ही मंडळी ना मला एवढीच साथ देतात. आमच्या गणेश शिंगोटे सर माझा एक विद्यार्थी आहे, आमच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष आहे. ह्या मंडळीचं एवढं सहकार्य असतं ना, पूर्ण माझ्याबरोबर सावलीसारखे उभे असतात. माझे बंधू आहेत सदा आरोटे आहेत, आमचे भीमाजी फलके आहेत, माझे भाऊ आहेत, आमचे सगळे नातेवाईक मंडळी आहेत. आणि माझ्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणे ही सगळी मंडळींचा नामोल्लेख करणं खरोखर गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी सरांनी उल्लेख केला आणि ज्यांच्या प्रेरणेनं खरोखर सर मी आज चांगल्या प्रकारचं काम करतोय ते आमचे बंधू, मावस बंधू आमचे विकासदादा नरवडे यांच्यासाठी पण टाळ्या झाल्या पाहिजे. कारण यांनी एवढं योगदान असतं ना मला, काही असो एवढा पाठिंबा असतो ना, म्हणजे माझ्या संकटांमध्ये भावासारखा उभा राहिलेला हा माझा माणूस आहे. त्यामुळं ही सगळ्या मंडळींचं मी ह्या मनापासून आभार मानतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी वेळात वेळ देऊन आलात. सकाळपासून सर मंडळी येत आहेत जात आहेत, कारण कार्यक्रमाचं आज थोडंसं लग्नाचं तिथी असल्यामुळं आणि मी ठरवलं होतं की खरोखर सांगतो की हा कौटुंबिक कार्यक्रम करायचा, राजकीय करायचा नाही. आदरणीय वैद्य साहेबांनी मला सूचना केली होती, बंधू वसंतरावांचं पण मनापासून, सुरेशराव असतील, आमचे गणेश असतील, आमचे बंधू असतील, डोंगरे पाटील, हे सगळे, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आपण सगळं मंडळी खरोखर नामोल्लेख आपल्या सर्वांचा केला पाहिजे. आमचे दुसरे एक बंधू आहेत विशाल साबळे सर, यांनाही मनापासून धन्यवाद देतो. राऊत सर आहे आमचे, हासे सर, ह्या सगळ्या वाळून सर, सगळी मंडळी आमचे प्रशांत आहेत, आमचे पुंडे सर आहेत, सगळ्यांचा नामोल्लेख करतो. आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी कोकरकर सर आहेत, आमच्या भगिनी डॉक्टर विद्या बोंबले आले आहेत, त्यांचाही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात, स्वराजला आशीर्वाद दिले, हा या ठिकाणी स्वराजला आशीर्वाद दिले त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. माझे सासरे ज्यांच्या शुभ हस्ते आणि माझ्या मातोश्री म्हणजे माझ्या वडिलांचं 3 वर्षापूर्वी निधन झालं. वडिलांची आठवण कुणाला होणार नाही.
ज्यांनी खरोखर आम्हाला उभं केलं, हे आमच्या आदरणीय सरांना माहिती आहे, माझ्या काकांना माहिती आहे की आमच्या सगळ्या कुटुंबाला, गावाला आधार देण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं. हांडे साहेबांचे अतिशय जवळचे मित्र होते. वडिलांनी गावचं सरपंच भुसवलं. आदरणीय अजित नवले डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं. वडिलांनी आम्हाला या ठिकाणी घडवलं, त्या वडिलांची निश्चितपणे या ठिकाणी आठवण येते. आमच्या मातोश्रींच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. आपण सगळे मंडळी आलात. मी या ठिकाणी उशीर का होईना आमचे सन्मित्र सर पुढे या, पुढे या डॉक्टर साहेब पुढे या ठिकाणी आमचे सन्मित्र आणि आमचे ज्यांचं मला नेहमी मार्गदर्शन असतं आदरणीय अजितजी नवले सर या ठिकाणी आलेले आहेत.
पुढे
खरं तर आभाराचा कार्यक्रम आहे सर, परंतु आपण बोलावं अशी सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात अशा प्रकारची विनंती करतो. नंतर पुन्हा मी
सरण्यावर.
आज गवांदे, मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे सर्वांना माहीत असलेलं व्यक्तिमत्व आहे, प्रचंड सामाजिक बांधिलकी असलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून स्वराज, तुला उद्या अभिमानाने सांगता येईल. त्या अमिताभ बच्चनचा एक पिक्चर होता, शशी कपूर आणि अमिताभ बच्चनचा दिवार. तर शशी कपूर अमिताभ बच्चन शशी कपूरला विचारतो, मेरे पास बंगला है, घोड़ा है, गाड़ी है, संपत्ति है, सब कुछ है, तेरे पास क्या है? त्याचं शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है. पण स्वराज, तुला आता ही म्हणण्याची संधी आहे की मेरे पास मेरे पिताजी आहे की जे मला थोडंही.
तिकडे आहे, मी फार बोलणार नाही. ऑलरेडी खूप सगळ्यांनी आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर आपल्या परिवारातलेच आहेत, म्हणजे व्यावसायिक पातळीवर सोडाच, परंतु व्यक्तिगत पातळीवर सुद्धा खूप मैत्री त्यांची असते. आपल्या सर्वांच्या वतीने हा जो त्यांनी इथे एक फर्म सुरू होते आहे आणि त्यांनी सांगितलं की न्यायाच्या क्षेत्रामध्ये काही चांगलं काम या माध्यमातून करण्याची सुरुवात होते. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी परत एकदा आपल्या सगळ्यांच्या प्रिय असलेल्या व्यक्तींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी.